नमस्कार, मी उषा पाटील स्वागत करते तुमचं उषा खानदेशी रेसिपीजमध्ये. मी आज तुम्हाला दाखवत आहे आपला पारंपरिक ऐतिहासिक पदार्थ, तो म्हणजे shrikhand, आणि तो त्याची रेसिपी कशी बनवायची ते आपण बघूया आता. shrikhand बनवण्यासाठी इथे मी ताजं गाईचं दही घेतलेलं आहे. तुमच्याकडे तुम्हाला जे अवेलेबल असेल गाईचं किंवा म्हशीचं, तुम्ही ते वापरू शकतात. नंतर एक भांडं घ्यायचं, भांड्यावर असा रुमाल टाकायचा आणि हे दही आपण याच्यामध्ये टाकून घेऊ. बघा किती छान असं घट्ट दही झालेलं आहे. आता हे दही आपण या रुमालावर टाकून घेऊ, जेणेकरून याच्यातील सगळं पाणी हे निघून जाईल.
काम झालं.
हे दही आता इथं पूर्ण काढून घेतलं मी. आता याला व्यवस्थित बांधून ठेवते आणि हे दही आपल्याला बारा तासांसाठी बांधून ठेवायचं आहे. याला असं वरती लटकवून ठेवायचं आहे की जेणेकरून त्याच्यातलं सगळं पाणी खाली निथरून जाईल आणि त्याच्या खाली एक भांडं ठेवायचं आहे, म्हणजे ते भा पाणी सगळं त्याच्यामध्ये जमा होईल. इथं बारा तासानंतर मी याला सोडून घेतलं आणि याचा chakka खूप छान मुलायम तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता किती छान इथं तयार झालेला आहे याचा chakka. आता याच्यासाठी मी इथं दोन वाट्या साखर घेतलेली आहे आणि त्यामध्ये त्या साखरेमध्ये मी तीन इलायची टाकून बारीक करून घेणार आहे मिक्सरमध्ये. बघा आता ही साखर बारीक केलेली या चक्क्यामध्ये आपण टाकून घेऊ सगळं. आता इथं ही साखर टाकून झाली. आता याला व्यवस्थित असं मिक्स करायचं. जर इथे तुम्ही म्हशीच्या दुधाचं दही घेतलं असतं तर याला चाळणीतून काढावं लागतं, पण हे दही खूपच मुलायम आहे, त्याच्यामुळे इथं जास्त मेहनत करण्याची गरज नाही. इथं आपलं shrikhand पारंपरिक पद्धतीने व्यवस्थित तयार झालं आहे. आता याच्यावर मी ड्रायफ्रूट्स घालून याला थोडंसं सजवून घेते. बघा किती छान दिसतंय. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.